पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 13, ओवी क्रमांक 356. का तोंड पाहुणी प्रकाशू, नकरी जेवी चंडाशू, जगा ऐकूचे अवकाशो आकाश जैसे, तसे जयाचे मन मानुसाप्रती आन आन, नव्याने वर्तन ऐसे पैते. जे जगेची सनोळख, जगेची जुनाट सोयरीक, आप परे बाख जाणणे नाही. भलतीने सी मेळू, पाणी ऐसा ढाळू, कणे विखे आडळू नेगे चित्त. वारी याची धाव, तसे सरळ भाव, शंका आणि हाव नाही जया. मायपडे बाळका, निर्गता न पडे शंका, तसे मन देता लोका नालोची जो. फांकल्या इंदिवरा, परिवारू नाही धनुधरा, तसा कोण कोपरा नेनेची जो. चोखाळपण रत्नाचे, का रत्नावरी किरणाचे, तसे पुढा मनजयाचे करणे पाठी. आलोचू जो नेने, अनुभवची जोगावने, जरी मुकडी अंत करणे नव्हेची जया. निटी नव्हे मिनधी, बोलणे नाही सिनग्धे, कवनेसी हिनबुद्धी रहाटीजे ना. दाही इंद्रिये पांजळे, निष्प्रपंचे निर्मळे, पाचही पालव मोकळे, आठही पहार अमृताची धार, तसे उजू अंतर, किंबहुना जो माहेर या चिन्हाचे. तो पुरुषुबटा अजरवाचा अंगवटा, जाण तिथीची घरटा ज्ञान केला. आता यावरी गुरुभक्तीची परी, सांगो गा उधारी चतुर्नाथा. आगवियाचे दैवा, जन्मभूमी हे सेवा, जे ब्रह्म करे जेवा स्वच्छतेही. ते आचार्योपास्ती प्रकटिजेल तुझ प्रती, बैसो दे कपांती अवधानाची. तरी सकळ जळ समृद्धी, घेऊन गंगा निघाली उदधी, की स्तुती हे महापदी पैठी जाहली. नाना विटाळून जीविते, गुणागुणुकिते, प्राणनाथा उचिते दिदिले प्रिया. तसे सभाये आपुले, जेणे गुरुकुळे ओपिले, आपण पे केले भक्तीचे घर. गुरुग्रह जय देशी, तो देशी शुची वसे मानसी, विरहिणी कादशी वल्लभाते. ते कडोनी येतसे वारा, देखुनी दावे सामोरा, आड पडे म्हणे गरा बीजे की जो. साचा प्रेमाची आबुली, त्या दिशेची आवडे बोली, युथानपती करुणी घाले गुरुग्रही जो. परिगुरु आज्ञा धरिले, देगामी असे एकले, वासुरवाला विले दावे जैसे. म्हणे कै हे बिरडे फिटेल, कै तो स्वामी भेटल, युगा होणे वडील निमिषमाने. तिच्या गुरुग्रामीचे आले, कासवे गुरुनींची दाडिले, तरी गतायुष्या जोडले आयुष्य जैसे. का सुकृतया अंकुरा, वरी पडल्या पियुषधारा, नाना अल्पोदकीचा सागरा आला मासा. ना तरी रंके निधान देखिले, का आंधळ्या डोळे उघडले, भनंगाचे अंगाले इंद्रपद तसे गुरुकुळाचे नि नावे महासुखी अति थोरावे जे कोडे पोटाळवे आकाशका पै गुरुकुळी ऐसी आवडी जया देखसी जाण ज्ञान तयापाशी पायकी करे आणि अभ्यंतरी कडे प्रेमाचिने पवाडे श्री गुरूंचे रूपडे उपासी ध्याने हृदयशुद्धीची आवरी आराधितो निश्चल ध्रुव करे मग सर्व भावेसी परिवारी आपण होय. काय चैतन्याचे पोवळी माझी आनंदाची या रावळी श्री गुरु लिंगा ढाळे ध्यानामृत उदयिजता बोधारका बुद्धीची डाळ सात्विका भरून या त्र्यंबका लाखोली वाहे. काळ शुद्धे त्रिकाळी जीवदशा धूप जाळे ज्ञानदीपे ववाळे निरंतर सामरस्यांची रससोय अखंड अर्पितू जाय आपण भराड होय गुरुतो लिंग नात्री जीवाची सेजे गुरुकांतो करणे भुंजे हेसी प्रेमाचे भोजे बुद्धी वाहे. कोणे के अवसरी अनुरागो भरे अंतरी ती तया नाम करे शिराब्धी ते ध्येय ध्यान बहु सुख तिची शिशतुळिका निर्दुख वरे जलाशयन देख भावी गुरु मन ओळगती पाय ते लक्ष्मी आपण होय गुरुढोणे उभा राहे आपणाची नाभी आपण जन्मे ऐसी गुरुमूर्ती प्रेमे अनुभवी मनोधर्मे ध्यान सुख एखादे वेळे गुरुमायकरी भावबळे मग स्तन्य सुखे लोळे अंकावरी नातरी गा किरीटी चैतन्य तरु तळवटे गुरुधेनु आपण पाठी वत्सवय गुरुकृपा स्नेह सलिली आपण होय मासोळी कोणे केवळी हेची भावी गुरुकृपा अमृताचे वडप आपण सेवावृत्तीचे होय रोप हेसी संकल्प वेमन चक्षुपक्षे विन पिलू होय आपण कसे पै अपारपण आवडीचे गुते पक्षिणी करे चारा घे चांचूवरी गुरु तारू धरी आपण कांस असे प्रेमाचने थावे ध्यानाची ज्ञाना ते प्रसवे पूर्ण सिंधू हेलावे फुटते जैसे किंबहुना यापरी श्री गुरुमूर्ती अंतरी भोगी आता उधारी बाह्यसेवा तरी जीवी ऐसे अवाके म्हणे दासे करणे निके जसे गुरु कौतुके माग म्हणती तशी आसाचा उपासती गोसावी प्रसन्न होती तेच मी विनंती ऐसे करीन म्हणे तुमचा देवा परिवारी जो आघवा ते तुले रूपे व्हावा मीची एकू आणि उपकरती आपुली उपकरणे आथी जेतुली माझी रूपे ते तुली व्हावे स्वामी ऐसा मागेन वरू तेथ हो म्हणती श्री गुरु मग तो परिवारो मीची होईन उपकरण जात सकळीक ते मीची होईन एक एक तेव्हा उपासतीचे कौतुक देखी जाईल. गुरु भवतांची माये परी एकलवती होऊनी ठाये तसे करून अन्वये कृपेतिये त्या अनुरागा वेदू लावे एकपत्नी व्रत घेववे क्षेत्र संन्यास करवे लोभा करवे चतुर्दक्षु वारा न लागे निगो बाहिरा तसा गुरुकृपे पांजरा मीची होईन.
आपल्या गुणांची लेणी करीन गुरुसेवे स्वामिनी, हे सो होईन गवसणी मीची भक्तीसी. गुरुस्नेहाची वृष्टी मी प्रती होईन तळवटी, इसे मनोरथांची सृष्टी अनंतारची. म्हणे श्रीगुरूंचे भुवन आपण मी होईन आणि दास होईने करीन दासिती तिचे. निर्गमागमी दातारे जे ओलांडी जती उंबरे ते मी होईन आणि द्वारे द्वारपाळू. पाव्वा मी होईन ते आमीची लेवविन छत्र मी आणि करीन बारीपण. मी तळ उपरू जाणविता चवंधरू हातू देता स्वामी पुढे खोलता होईन मी. मीची होईन सागळा करू सुईन गुराळा सांडितो नेपाळा पडिगा मीची. हडप मी ओळ घेन मीची उगाळू घेन ओळगी मी करीन आंघोळीचे. होईन गुरुचे आसन अलंकार परिधान चंदनादी होईन उपचार ते. मीची होईन सुवारू उगरीन उपहारू आपण बेश्री गुरु वाळीन. जे वेळी देव आरोग्यती तेव्हा पिती करू मीची पांती मीच होईन पुढती देईन विडा. ताट मी काढीना सेज मी झाडीना चरण संवाहन मीची करीना. सिंहासन होईन आपण वरी गुरु करती आरोहण होईन पुरेपण ओळगेचे. पुंडलिका वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 13 ओळी क्रमांक 356 ते ओळी क्रमांक 425 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.